बोल.
जय जिजाऊ, जय शिवराय. मनोजदादा जरांगे पाटील, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ है. मी श्री रणजित सिंह शिवाजीराव कदम पाटील, मुक्काम पोस्ट खंडाळी, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर. मी माळशिरस तालुका मराठा आरक्षण साखळी उपोषणकर्ता व आमरण उपोषणकर्ता व बहुजन समाज सामाजिक कार्यकर्ता व अपंग दिव्यांग जनता सेवक आहे. मी मनोजदादा जरांगे पाटील यांचा खंदे समर्थक आहे. या दोन अपंगाची आमची एक मागणी आहे. ती मागणी आहे की महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री माननीय एकनाथरावजी शिंदे साहेब यांना मागणी अशी आहे, मनोजदादा जरांगे पाटील यांनी मराठा आरक्षण मिळण्यासाठी 13 महिनं झालं आमरण उपोषण अधिक जिल्हा जिल्हा रॅली ही यंत्रणा 13 महिने चालू आहे. अनेक वेळा मुख्यमंत्री साहेबांना कडे मागणी केली, सरकारकडे मागणी केली महाराष्ट्र राज्याच्या, परंतु मुंबईला आल्यानंतर माननीय मुख्यमंत्री साहेबांनी छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ घेऊन मराठा समाजाला खोटं बोललं आणि मराठा समाजाचं आरक्षण दिलेलं नाही. मुख्यमंत्री साहेब, आम्ही अपंग आहे, दिनदुबळे आहे. मनोजदादा जरांगे पाटील एका गरीब घरातला शेतकऱ्याचा मुलगा, आर्थिक परिस्थिती नाजूक असताना मराठा समाजाला, समाजाच्या मुलांना आरक्षण मिळण्यासाठी 13 महिना लढाई मनोजदादा जरांगे पाटलांची चालू आहे. आणि महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आमच्या मराठा समाजातील काय गद्दार, पैसा खाव कुत्री व इथं माळी समाजाचा वाघमारे आणि मी सोलापूर जिल्ह्यातला आहे आणि आमच्या सोलापूर जिल्ह्यातलं आणि सांगोला तालुक्यातलं लक्ष हाक्या ही कुत्र पैसे खाव कुत्र आहे. त्या लक्ष हाक्याला सांगणार ह्या अपंगाचं, तू जरी देवेंद्र फडणवीसचा कुत्रा असेल आणि कार्यकर्ता असेल, मी मनोजदादा जरांगे पाटील एक सच्चा निष्ठावंत सत्यवादी या मनोजदादा जरांगे पाटलांचा मी भाव आहे आणि खंदे समर्थक आहे अपंग. माझं सांगणं आहे, लक्ष हाके, तुझ्यात जर दम असेल तो अंतरवाली सराटी जालन्यामध्ये येऊ नको.
मनोजदादाच्या विरोधात बोलायची तुझी लायकी नाही. तुझ्या दम असेल तर या अपंगाच्या विरोधात लढायची ताकद असेल तर सोलापूर जिल्ह्यामध्ये तू देवेंद्र फडणवीस सांगाल त्याच्या विरोधात बसा आमरण उपोषणला. मी मनोजदादा जरांगे पाटील यांच्या मराठा समाजाच्या आरक्षणासाठी समर्थन म्हणून सोलापूर जिल्ह्यामध्ये तो कुठल्याही तालुक्यामध्ये आमरण उपोषण मी देखील मराठा समाजाची मनोजदादा जरांगे पाटलांच्या पाठिंब्यासाठी बसतो. अरे तू वडापाव कुत्रा आहे, पैशावर समाज ऐकणार कुत्रा आहे. अरे अपंग आहे आम्ही. मी 17 तारखेला आलोय. मी मनोजदादा जरांगे पाटलाच्या कुठल्याही कार्यक्रमामध्ये आंतरवाली सराटीमध्ये जे कार्यक्रम असतो तिथे हजर असतो. मनोजदादा जरांगे पाटलांची थाप मराठा समाजाच्या युवा शक्ती सर्व समाजावर आहे, बहुजन समाजावर आहे. अरे देवेंद्र फडणवीसला सांगणं आहे, महाराष्ट्रामध्ये गावगाड्यामध्ये जर वाटा एखाद्या शेतकऱ्याच्या गरिबाची कुठल्या जर शेतकऱ्याला अडचण येत असेल तर शेतकरी मराठा समाज पीक तोडून किंवा पिकाचं नासधून करून पण वाट देणारा हा मराठा समाज आहे. सर्वांना बहुजनाला सोबत घेऊन सर्व समाजाला चालणार आहे. अरे मराठ्याच्या जर वाटा तुम्ही अंतरवालीमध्ये त्या वडीगोद्रीमध्ये बंद करत चाल, तुम्हाला वाटत असेल मराठा समाज गप बसतोय. आम्ही मान सन्मानानं माया ममतेनं वागणारी माणसं आहे. परंतु आमचा जर अंत सुटला, देवेंद्र फडणवीस साहेब, वडीगोद्री ते मुंबई मंत्रालयापर्यंत मराठ्याचा हिसका तुम्हाला काय ते कळल. आम्ही हातात रुमण्या आणि खोऱ्याचा दांड आमच्याकडे असतात. आमची पोरं गप असतात फक्त मनोजदादा जरांगे पाटलांच्या आदेशामुळं. संयमानं आमरण उपोषण करायचं असतं विचाराचं आणि संविधानानं आम्ही हक्का मागतोय. माझं देवेंद्र फडणवीसला सांगणं आहे, देवेंद्र फडणवीस, आमच्या मराठा समाजातील आणि पोरं मुलं आरक्षणासाठी बळी गेलेत. तुमच्या जर घरातली त्या हाक्यासारख्या कुत्र्याच्या घरातली, त्या वाघमाऱ्या माळी समाजातल्या कुत्र्याच्या घरातली आणि आमच्या मराठा समाजातले देखील पैशासाठी फुटणाऱ्या कुत्र्यांच्या घरातली जर पोरं मेली असती त्यांना कसं वाटलं असतं? अरे कुत्र्यानं तुम्ही आधी आमरण उपोषणाला बसण्याच्या आधी त्या आमच्या मराठा समाजातली बळी गेलेली जी मुलं आहेत ना त्यांच्या घरी जावा, त्यांच्या आई वडिलांना नातेवाईकांना त्यांच्या व्यथा इचरा त्या कुटुंबाच्या, आणि त्यावेळेला आमच्या आमच्या विरोधात बसायची तुमची लायकी देखील होणार नाही. अरे आमच्या हक्काची पोरं अभ्यास करतेत, आमच्या मुलांना नोकरी लागत नाही आरक्षणासाठी, आमची लढणारी पोरं असतात, आमच्या कुटुंबामध्ये लग्न देखील मुलांची होत नाहीत, आम्ही अडचणीत चाललेलो आहे आणि शेती नीट पिकत नाही, जरी पेरलं पाऊस नसतो ऐन टायमाला पिकाला तुमच्या कुठं सरकार कुठं भाव नाही. आम्ही अनेक अडचणीत आहे, परंतु आम्ही मराठा आहे, तुमचा सर्व बहुजन समाजाचा आम्ही भाव आहे. आणि त्या हाक्याला तुम्हाला सांगतो, अंतरवाली सराटीन मनोजदादा जरांगे पाटलांच्या आमरण उपोषणाच्या पुढून हाक्याला सांगतो, हाक्या कुत्र्या तुला पंढरपूरच्या हिंदू धनगर समाजाचं आरक्षण चालू आहे, तिथं माऊली हळवणकर आहे आणि आणि काय कार्यकर्ता आहेत धनगर समाजाचा, सत्यवादी निष्ठावंत आहेत, माझा देखील मित्र आहेत ते. हे हाक्या कुत्र गेलं तिथं साजूकपणाचं आव्हान आयला, त्याला वाटलं मी महाराष्ट्राचा नेता आहे. ती डबल सिस्टीम खेळतो, ती कुत्र आहे देवेंद्रचं फडणवीसचं गळ्यात बांधलेलं कुत्र.
एक मराठा.
धनगर समाजाच्या माऊलीनं आमरण उपोषण चालू असणाऱ्या माऊलीनं पायऱ्या चढायच्या आधी सांगितलं, चल कुत्र्या बाहेर, तुझी.